नमस्कार दर्शको, उजनी धरणाची चार वाजताची अपडेट आपण घेणार आहोत. त्या अगोदर आपणाला विनंती आहे, आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व मिळवा पुढील ताज्या महत्त्वाच्या अपडेट. दुपारची चार वाजताची अपडेट घेण्यासा घेण्याचे मुख्य कारण म्हणजे चार वाजता विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. पुणे जिल्ह्यातील भीमा साखळी क्षेत्रातील एकोणीस धरणापैकी जवळपास पंधरा ते सोळा धरणे पूर्ण क्षमतेने भरू लागल्याने वरील वरील धरणातून पाणी सोडण्याचे प्रमाण वाढत असून जवळपास सर्व धरणात मिळून सत्तर हजार क्युसेकचा विसर्ग सोडण्यात येत आहेत. म्हणजे दौंडमधून येणारी आवक ही काही वेळातच वाढणार आहे. सकाळी चव्वेचाळीस हजार आठशे आठ क्युसेक्स ही आवक होती, मात्र ती आता ती आता वाढण्याची शक्यता आहे. तर उजनी धरणातून सकाळी कालपर्यंत आज सकाळपर्यंत पन्नास हजार क्युसेकचा विसर्ग सोडण्यात येत होता. तो मात्र सकाळी नऊ वाजता साठ हजार क्युसेक्स विसर्ग करण्यात आला. मात्र यामध्ये पुन्हा वाढ करण्यात आलेली आहे. या ही वाढ म्हणजे चार वाजल्यापासून करण्यात आलेली आहे. यामध्ये सत्तर हजार क्युसेकचा विसर्ग भीमा नदीमध्ये उजनीतून सोडण्यात येत आहे. हा सत्तर हजार क्युसेकचा विसर्ग अधिक सोळाशे क्युसेक्स वीज निर्मितीसाठी असं एकाहत्तर हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग नदीपात्रामध्ये सोडण्यात येत आहे. तरी नदीकाठच्या नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन उजनी धरण प्रशासनाने केलेले आहे. तसेच नीरा खोऱ्यातील वीर धरणातून नीरा नदीमध्ये कालपर्यंत बावीस हजाराच्या आसपास आवक येत होती, मात्र त्यामध्ये वाढ होऊन आता बत्तीस हजार क्युसेक्सचा विसर्ग सोडण्यात येत आहे. याचाच अर्थ बत्तीस हजार क्युसेक्स अधिक एकाहत्तर हजार सहाशे सहा क्युसेक्स अशी जर बेरीज केली तर एक लाखाच्या पुढं हा विसर्ग नीरा नरसिंगपूर येथील संगम मार्गे भीमा नदीत येणार आहे. त्यामुळे नदीकाठची अनेक बंधारे पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांनी अधिक विशेष काळजी घेण्याचे आवाहन धरण प्रशासनाने केलेले आहे.